हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा, उत्साहाचा आणि आनंदाचा असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. तुम्ही जे काही करत असाल आयुष्यात ते तुम्हाला यश मिळू देत त्याच्यामध्ये. त्या दृष्टीने तुमची सगळी वाटचाल ही सुखकर आणि तुमचे प्रयत्न हे सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करते स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी. आणि लगेच आजचा व्हिडिओ सुरू करते. तर आजच्या व्हिडिओची सुरुवातच आपण करत आहोत देवपूजेने. मंगलदायी अशी सुरुवात झालेली आहे आजच्या व्लॉगची. तर चला स्टार्ट होईल, शेवटपर्यंत नक्की कनेक्टेड राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि लगेच व्हिडिओ सुरू करूया, स्टार्ट होईल, शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार एक मस्त अशी छानशी रेसिपी. आता बघा, रेसिपी जास्त करून मी शूट करत नाही आणि जास्त शेअर करत नाही, पण अधूनमधून आपल्या ब्लॉगमध्ये मी शेअर करते जेव्हा मला असं वाटेल की बाबा हां चला आज काहीतरी शेअर करूया. तर आज मस्तपैकी chikenचा बेत होता. तर इथे बघा, chikenसाठी जो आपण मसाला बनवतो खोबऱ्याचा वगैरे, तर तो मसाला बनवून घ्यायचा आहे. खोबरं, लसूण, जिरे, कोथिंबीर याचा जो काही वाटण असतं ते वाटण करून घेतलेलं आहे. इथे हे chiken अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलेलं आहे हळद आणि मीठ लावून. त्यानंतर खो खोबऱ्याचा जो आपण मिक्सरमधून बनवलेला मसाला आहे, तर आधी तेल तापल्यानंतर कढईमध्ये कांदा छान असा लालसर परतून घेतला. त्याच्यानंतर खोबऱ्याचा मसाला मस्तपैकी छान असा भाजून घेतला, व्यवस्थित म्हणजे तो भाजला गेला पाहिजे असा छान असा भाजून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक चमचा लाल तिखट किंवा मग कांदा लसूण मसाला तुम्ही म्हणू शकता. तर लाल तिखट म्हणजे आमचा कांदा लसूण मसालाच असतो, कांदा लसूण मसाला आम्ही वापरतो. तर मी एकच चमचा कशासाठी टाकलेला आहे, तर आता ह्याच्यात आपण जे काही एक पदार्थ टाकणार आहोत किंवा एक मसाला टाकणार आहोत त्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं असतं, तिखट वगैरे सगळं असतं, पण थोडंसं आपल्या चवीनुसार जर कोणाला जास्त तिखट वाढत आवडत असेल तर थोडंसं तिखट ॲड करू शकता. तर आता आम्ही जास्त तिखट पण खात नाही आणि अगदी कमीही नाही, त्यामुळे मी थोडंसं एक चमचा तिखट टाकलेला आहे. ह्या मसाल्यामध्ये ऑलरेडी तिखट असतं. तर हा आहे सुहानाचा chikengravy mix. तर हे फक्त हे जरी टाकलं ना तरी छान असं chiken बनवू शकतो आपण आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. ज्यांना अजिबात स्वयंपाकातलं काही येत नाही किंवा नवीन असतात तर त्यांना असा मसाला वगैरे कोणता वापरायचा कळत नाही, तुम्ही सरळ chikengravy mix आणू शकता सुहानाची आणि फक्त ती वापरून सुद्धा तुम्ही छान असं चमचमीत काय म्हणू शकतो ग्रेव्हीचा chiken असं बनवू शकता. पण मी थोडासा खोबऱ्याचा मसाला बनवते, ह्यानी अजून छान आपण, कारण सगळ्यांनाच थोडंसं त्याच्यामध्ये घरगुती असं काहीतरी म्हणून मी ते थोडासा खोबऱ्याचा मसालासुद्धा त्याच्यामध्ये टाकला आहे. आणि बरेच दिवसातून आता हा असा मसाला टाकून आम्ही chiken बनवणार आहोत, तर त्यामुळे माझ्या लक्षात आलं, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर chikengravy मिक्स जी असते सुहानाची ती टाकल्यानंतर बघा असं छान परतून घ्यायचंय. तर मस्तपैकी परतून घेतल्यानंतर त्याला छान असं तेल सुटतं आणि मस्त असा सुगंध येतो, कारण त्या ग्रेव्हीमध्ये सगळ्या प्रकारचे जिन्नस ऑलरेडी असतात, अगदी मीठही असतं. फक्त आपल्याला मीठ टाकताना एवढी काळजी घ्यायची आहे, ग्रेव्हीमध्ये मीठ असतं आणि आपण chiken मॅरिनेट करताना सुद्धा मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे मिठाची थोडीशी काळजी घेऊन मिठाचा वापर करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये जरी तुम्ही ग्रेव्हीमध्ये मीठ टाकलं नाही तरीही चालतं, त्याच्यामध्ये ऑलरेडी असतं, पुन्हा एकदा मी ते सांगते. आणि तिखटही असतं. तर आता आम्हाला ते तिखट थोडं कमी वाटतं, कारण आम्ही जास्त ग्रेव्ही करत नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकलेलं आहे घरचं. तर आता त्याच्यामध्ये ते जास्तच असं खाली लागायला लागलं कढईला, म्हणून मी जे काही आपण मसाल्याचं भांडं असतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं ते परतून घेते, म्हणजे ते खाली कढईला लागत नाही. तर अशा प्रकारे छान अशी ग्रेव्ही मस्तपैकी तेलामध्ये अशी फ्राय करून घ्यायची आपल्याला. आणि ऑलरेडी जर तुम्हाला घरचा मसाला नसेल टाकायचा, नाही टाकला तरी चालेल, पण खोबऱ्याचा जर मसाला तुम्ही थोडासा करून टाकला, जो आपण करून करतो नेहमी तो, तर अजून छान टेस्ट येते आपली घरगुती प्लस अशी थोडीशी ही ग्रेव्हीची अशी अगदी हॉटेलसारखं टेस्ट तुम्हाला येते ग्रेव्हीला तुमच्या chiken च्या ह्या पद्धतीने chiken केल्यावर. आता ही मॅरिनेट केलेलं chiken मी ह्याच्यामध्ये टाकत आहे, अजिबात बॉईल वगैरे करून घेतलेलं नाही किंवा काही नाही, फक्त ते स्वच्छ धुवून हळद आणि मीठ टाकून मॅरिनेट केले. तर आता हे छानपैकी कोट करून घ्यायचे. तर आता हे चमच्याने मला कोट करता येत नाही, तर आता मी थोडंसं उलटणं घेते, म्हणजे उलटण्याने छान असं त्याला फ्राय करता येतं, मिक्स करता येतं. तर ही जी ग्रेव्ही आहे मस्तपैकी तुम्हाला chiken ला कोटिंग करून घ्यायची आहे एकदम छान असं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी न टाकता वाफेवरती शिजवलं तरीही शिजतं मस्तपैकी, कारण मसाल्याला ऑलरेडी पाणी सुटतं आणि chiken ला आपण मॅरिनेट करताना जे तेल सॉरी मीठ वगैरे लावलेलं असतं त्याने सुद्धा पाणी सुटतं. तर तुम्हाला जर अगदीच ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही फक्त वाफेवरती शिजवू शकता थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन. तर आता आमच्याकडे फक्त ग्रेव्हीच असं नाही, रस्सा पण लागतो, त्यामुळे मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आता हिची तुमची पाण्याची क्वांटिटी ही तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲड करू शकता. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर थोडीशी जास्त, फक्त जास्त पातळ रस्सा याचा चांगला लागत नाही, कारण ऑफकोर्स ही विकतची ग्रेव्ही असते, त्यामुळे त्याच्यामध्ये लिमिटेडच म्हणजे ग्रेव्हीच्या पद्धतीनेच त्याच्यामध्ये टाकलेलं असतं सगळं. तर आता आधी मी विदाऊट पाणी टाकता एक छान अशी वाफ काढून घेणार आहे, कारण ऑलरेडी त्या सगळ्या मसाल्याला chiken ला पाणी सुटलेलं आहे मिठाचं आणि तेल सुटलेलं आहे. तर असं वाफेवर एक पाच मिनिटं मी chiken शिजवून घेणार आहे, जेणेकरून नंतर पाणी टाकल्यावरती थोडंसं लवकर ते शिजलं जातं, कारण लगेच आपण पाणी टाकलं तर chiken लगेच शिजत नाही, वाफेवर शिजवलं तर पटकन शिजतं झाकून. त्यामुळे मी आता हे पाच मिनिटं अशी छान अशी वाफ काढून घेणार आहे. तर तोपर्यंत तुम्हाला हेच सांगते की जर तुम्हाला अशा प्रकारे हॉटेलसारखी टेस्ट हवी असेल तर तुम्ही ही ग्रेव्हीची एक पॅकेट आणून त्याच्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा. ज्यांना येत नाही ते सुद्धा करू शकतात. आणि ह्याच्यामध्ये एक पॉईंट मी जो सांगितला की तुम्हाला रस्सा करायचा असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता. फक्त एक तुम्हाला हे घ्यायचं आहे की जे ग्रेव्हीमध्ये जे इन्ग्रेडियंट्स टाकलेले असतात ते ग्रेव्हीच्या हिशोबाने असतात, त्यामुळे त्याचा जास्त रस्सा जर पाणी केलं तर ते अजिबात छान होत नाही. त्यामुळे थोडंसं असं दाटसरच तुम्हाला chiken करायचं असेल तर करू शकता, किंवा मग एक छान अशी आत्ता दिसते अशी ग्रेव्ही. तर बघा छान असं अर्ध तर chiken हे शिजलेलं आहे वाफेवरती, पण मला थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करावंच लागणार आहे, कारण आम्हाला पूर्ण ग्रेव्ही अशी आवडत नाही, म्हणजे घरात चालत नाही ह्यांना, त्यांना थोडंसं तरी पाणी लागतं. त्यामुळे मी थोडंसं त्याच्यामध्ये आता पाणी ॲड करणार आहे. फक्त पाणी ॲड करताना त्याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करते, जेणेकरून ते लवकर उकळलं जातं आणि शिजायला कमी वेळ लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ते पूर्णपणे थंड होत नाही, कारण ऑलरेडी chiken वगैरे गरम असतं, त्यामुळे शक्यतो अशा भाज्यांमध्ये गरम पाणीच वापरते मी सुद्धा, आणि जनरली सगळ्याच स्त्रिया वापरतात. <laughs> तर अशा प्रकारे बघा एवढं कन्सिस्टन्सीमध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. मी पुढे तुम्हाला दाखवते पण किती पाणी ॲड केले. आणि आता हे शिजून आणखीन कमी होणार आहे, कारण अजून chiken आपलं बरंचसं शिजायचं बाकी आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी टाकू शकता. फक्त अगदी पातळ रस्सा करू नका, पुन्हा एकदा सांगते, ती टेस्ट योग्य लागत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये ग्रेव्ही मिक्स वापरलेला आहे, घरातले मसाले जास्त वापरलेले नाहीयेत, त्यामुळे थोडंसं दाटसर असं ठेवायचं आहे. तर आता जर तुम्ही बघितलं तर बघा मी एवढं पाणी टाकले, छान कट सुद्धा आलेला आहे, त्याच्यावर तर्री आलेली आहे कट म्हणण्यापेक्षा. तर हे आता शिजून अजून निम्म होणार आहे आणि छान असं ती कन्सिस्टन्सी होते. आता तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. फक्त पाणी अगदी जास्त करायचं नाही, एवढीच टीप ठेवायची आहे लक्षात. बाकी टेस्टला एकदम उत्तम लागतं, तर नक्की ट्राय करून बघा. तर पुन्हा मी शूट घेईन म्हटलं, पण मला घ्यायलाच जमलं नाही, खूप गडबड होती. पण काही नाही, जे तुम्ही बघितलं तीच प्रोसेस फक्त तुम्हाला करायची आहे chikengravy बनवण्यासाठी सुहाना मिक्स वापरून, आणि छान अशी होते. आणि आम्ही खाऊन वगैरे झालं सगळं. त्यानंतर आज दुपारी बघा आलेले आहेत टी व्ही जॉईन करण्यासाठी, जे काही आम्ही बोलवलं होतं डिश जॉईन करण्यासाठी त्यांना, ते आलेले आहेत. ॲक्च्युली जवळजवळ एक ते दीड वर्षानंतर आता आम्ही टी व्ही सुरू करतोय. त्याचं कारण असं, कारण घरामध्ये ऑलरेडी दोन दोन मोबाईल फोन आहेत, दोन्ही फोनला रिचार्ज असतो आणि सगळं काही आजकाल आपण मोबाईलवरती बघतो. आणि मी पण खूप बिझी होते मधल्या काळामध्ये, स्टॉल, घर आणि घरातलं जे काही, तर वेळही भेटायचा नाही टी व्ही पाहण्यासाठी, त्यामुळे मग रिचार्जच मारला नव्हता आणि अशी काही एवढी गरज पडत नव्हती, टी व्ही बघायला वेळ पण भेटत नव्हता आणि सगळं मोबाईलवरती व्हायचं, कारण चॅनलमुळे पण मला वेळ भेटत नाही. तर आज छानपैकी टी व्ही सुरू झाला एक ते दीड वर्षानंतर आणि आज आम्ही पहिला दिवस आहे, छान असं आम्ही तिघेही एन्जॉय करतोय टी व्ही. आणि इथे मला आता भात करायचा होता, तर तेव्हा आम्ही मस्तपैकी तांदूळ निवडत म्हणजे टी व्ही पाहत होतो आणि खूप छान एक्सपिरियन्स. आज बऱ्याच दिवसातून टी व्ही पाहत जेवणसुद्धा केलं, तर खूप भारी वाटलं. आणि हे सगळ्यांच्याच आपल्याला खूप भारी वाटतं, फॅमिली टाईम भेटतो हा. आता मुलं सगळे झोपलेले आहेत दोघेही आणि मी छानपैकी बघतीये टी व्हीवरती बिग बॉस सुरू आहे, तर बिग बॉस मराठी. तर कसा वाटला आजचा एकंदर व्लॉग ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि असेच कनेक्टेड राहा चॅनलवरती आणि तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.